नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये आणि छोटूशा व्लॉगमध्ये. कारण तो दिवस इलेलो ज्या दिवशी आमका भारतातून पुन्हा अमेरिकेत येण्यासाठी निघायचा होता आणि काही खूप छान वाव एक्साइटमेंट फिलिंग्स नव्हते. कारण येताना ऑफकोर्स वाईट वाटत होता, कारण माका स्पेशली वाईट वाटत होता because माका खूप जणांका भेटायचा होता आणि माका कोणाकच भेटाक मिळाक नाही. लिटरली मी कोणाकच नाही तसं भेटाक, एक दोघांकडे फक्त काही रिझन्समुळे, म्हणजे भाऊबीज होती म्हणून मामाच्या एका घराकडे फक्त गेलेले आणि मामाच्या एका बहिणीक जस्ट वाटेतून जाता जाता त्याचा घर लागत होता म्हणून मी गेले त्याच्या घराकडे. अदरवाईज माका कोणाक भेटाक मिळाक नाही. रँडम कोणीतरी वाटेत मिळाले बाजारात शॉपिंग करताना, असं काही घेताना वगैरे, तर तेवढ्यापुरताच सगळ्यांशी माझा बोलणं झाला आता दोन दोन मिनटं असा त्या हिशोबाने. बाकी माका कोणाकच टाईम देवक मिळाक नाही, कोण फ्रेंड्स कोण कोणच नाही भेटा माका, त्या त्या गोष्टीचा खूप वाईट वाटत होता. बट काय करू शकत नाही आणि आपल्या एक आपला एक रुटीन जो असता तिकडे पुन्हा जावचाच लागता. सो ही सोळा तासाची बोरिंग अशी सोळा सतरा तास जेमतेम लागतात बॉस्टनला येण्यासाठी दोहावरनं. आणि पुरी जर्नी जवळपास एक वीस बावीस तासाची होताच होता, कारण मध्ये हॉल्ट पण असता आणि ह्या सगळ्या कणिता खूप टाईम होऊन जाता. सो ही बोरिंग जर्नी कंप्लीट करत आम्ही फायनली बॉस्टनमध्ये इलो. आणि ह्या दाखवण्याचा रिझन इतक्याच हा की वरनंसुद्धा खूप छान दिसता. मी पहिला दाखवलं आहे तो दुबई एअरपोर्ट होतो, सॉरी दोहा एअरपोर्ट होतो, कारण तिकडनं आमची सेकंड फ्लाईट होती. जशी आम्ही बॉस्टनवरनं दोहा इलो, दोहावरनं मोपा, तशीच आमची रिटर्न फ्लाईट होती दोहावरनं बॉस सॉरी मोपावरनं दोहा आणि दोहावरनं बॉस्टन. माका ह्या व्हिडिओ काही फार एडिट करीनसं वाटत नाही, त्यामुळे मी चुकतंय तरी त्याचं रिटेक करत नाही आहे. मी त्यातच असो म्हणून व्हिडिओ हे कंप्लीट करते आहे. कारण बऱ्याच जणांका होता की जाताना काय व्हिडिओ करूक मिळालं तर दाखव असं त्यांचं म्हणणं होतं. तर म्हटलं सिंगल सिंगल कोणाक टाकण्यापेक्षा एक तो व्लॉग होऊन जाईल, छोटूसो होत भलेही पण तो एक व्लॉग होऊन जाईल म्हणून मी टाकते. आणि ह्यो I think आमचो लँड होतानाचो व्हिडिओ हा, जेव्हा आम्ही बॉस्टनला लँड होत होतो तेव्हाचो. आणि तर ही सगळी जर्नी अशी झालेली आमची. बघा फारसा काही बोलाक नाही सुचता because ती आठवण म्हणजे इंडियातली आठवण इली की मग असं वाटतं की शेट कशा गेलं मी असा काहीसा वाटता. त्यामुळे ह्याच्यात मी फारसा काही बोलू नाही शकत आहे. पण त्यानिमित्तानं लँड कसं होता वगैरे ह्या दाखवूक मिळाला, कारण जेव्हा लँड होता त्या एरियात काय आपण कधी जाणव नाही, म्हणजे ॲक्च्युअल जिकडे हे सगळं असतं तिकडे, कारण ती जागा खूप लांब असता.
मेन स्टेशन्स जे असतात त्याच्यापासून. सो ता बघूक नाही मिळणार म्हणून मी हा काही लोकांसाठी म्हणून व्हिडिओ करते. आणि ह्यो व्हिडिओ मी ज्या सीटसमोर जे स्क्रीन्स मिळतात त्या स्क्रीनच्या कॅमेऱ्यातनं मी माझ्या फोनचं व्हिडिओ फोनला व्हिडिओ केलेला आहे. सो मी त्याच्यातून तुमका ह्या दाखवते आहे. आणि फायनली आम्ही बोस्टनला पोचलो. त्याच्यानंतर खूप दिवसांनी बोस्टन बघत होतो आहे, त्यामुळे हे बिल्डिंग तुमका दाखवते ज्याचं फील थोडंसं इंडिया दिल्यासारखंच असा. आणि तिकडनं मध्ये आम्ही थोडीशी चुकलो, गुगल मॅपच्या मदतीन जात होतो तर थोडीशी गडबड झाली, बट ठीक आहे, आता सगळा निस्तारला. आणि आम्ही पोचलो तेव्हा लिटरली काळोख झालेलो होतो, कारण संध्याकाळचे काहीतरी पाच एक वाजलेले आम्ही पोचलो तेव्हा घराकडे. पण काळोख चालू झालेलो, कारण आता तर लवकर लवकर काळोख होता, त्यामुळे ही एवढं अंधार दिसत होतो, नाहीतर नऊ साडेनऊ वाजता वगैरे सनसेट व्हायचो. आणि दुसऱ्या दिवशी आमच्याकडे ही एक मस्तीखोर बाई इलेली, जी नेहमी येता, कदाचित त्यांनी सुद्धा आमका आठ दहा दिवस मिस केला नसतला आम्ही नव्हतो म्हणून. सो ह्याचीसुद्धा आज मस्ती चालू होती. ते का आत येऊचा होता काय काय देव जाणो काय करत होती, पण कधीच ती अशी बाहेरच्या जाळीवर खिडकीच्या चढाक नव्हती, पण ती आज गॅलरीच्या त्या जाळीवर चढून काय धुमशान चालू होता तिचा. कदाचित तिका आनंद झालो असतलो आम्ही इलो म्हणून. आणि एक नाही तर खूप सारे खारुताई त्या दिवशी इलेले आणि त्यांची अशी मस्ती चालू होती. आणि बरं तेका खावक पिवक तर सगळा मिळत होता, असं नाही की तेका खावक घालूक नव्हता, पण तरीसुद्धा त्याची काहीतरी ही मस्ती चालू होती मुद्दाम म्हणून. सो असो होतो इल्यानंतरचो आमचो पहिलो दिवस.